फायनली आम्ही धबधब्यावरती आलो. या! काय रे, बोर होत यार बशी बशी बी.
काय उभी जायला होत लागेल.
हा, काही आहे का काही ठिकाण थोडी चांगलं?
कधी जाता मग तुम्हाला फिरायला चालाय.
पुढे.
जामनेर काय भैया?
जामनेरकडे सोनबर्डी पाहिलंय बे.
नाही रे ते.
ना.
हा.
गोद्री.
गोद्री फॉरेस्ट आहे ना.
गोद्री पॉईंट दाखव बरं.
हे पण.
अरे, हे तुम्ही बी पाहिलं यार इंस्टाग्राम वर. जामनेर रे का ते? चालताय का मग? चला मग.
ठिकाणी डायरेक्ट.
हो. खूप दिवसांपासून माहिती आहे मित्रांनो तुम्हाला की माझे ब्लॉग वगैरे बंद आहे. तर आज आम्ही जातोय गोद्री. हे ठिकाण जामनेर पासून 20 किलोमीटर येथे आहे आणि आमचा खूप दिवसापासून प्लॅन चालू होता, तर आज आम्ही जातोय. तर नक्की आमच्या चॅनलवर बनून राहा आणि फॉलो करा. माहिती खूप बनून राहा आमच्या चॅनलवर आणि सबस्क्राईब करा Pradip Nath Blogging. गाडी तुझ्या भाऊ चालय ना.
अरे तू चालव रे, हो घे.
हा. तर मित्रांनो, आम्ही विचार केला सर्व मुलं सोबत जाऊ, पण आमची स्पीड एवढी आहे की बाकीच्या आसपास बी दिसता नाही आहे. तर आता सध्या आहे आम्ही जामनेरला. जामनेर पासून आता 31 किलोमीटरचं अंतर धावत आहे आणि रस्त्यामध्ये खूप धूर उडत असल्याने आमची हालत बहुत. खूप सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो. आता हा एक स्पॉट जरासा चांगला वाटलेला आहे, तर तिथं आम्ही काही फोटोशूट करतोय. आता या पोरांचे 4-5 फोटो काढून घ्या तुम्ही. पुढे चालू देऊ आपण. तर व्हिडिओच्या सुरुवातीला जे आपण ठिकाण सांगितले होते गोद्री, तर त्याच ठिकाणचं हे उद्यान आहे. इथं आपण आलेलो आहे. इथं थोडं लहान मुलांच्या खेळायच्या वस्तू आहे आणि काहीतरी फोटोचे पॉइंट आहे. चला आपण जाऊ मध्ये बघू. चलो. खरंच खूप सुंदर उद्यान आहे. इथं चालू आहे आता सर्व फोटो वगैरे. भारी एकदम, खूप क्राऊड आहे इथं. पूर्ण शनिवार असल्यामुळे खूप गर्दी आहे आज.
भूक म्हणजे खतरनाक लागलेला आहे आता आम्हाला. या बॅग मध्ये थोडंफार खायचं आहे. <laughs> पपई, केळे काही घेतले बुवा पोरांना, काय करायचे ए.
भुगेला टेन्शन मध्ये बसलाय.
<laughs>
पोट खाली झालं.
ए.
पोटाला काम पटलंय, फक्त फोटो काढायला खचाक खुचाक खचाक खुचाक.
खाण्याचा बंदोबस्त, पपई. याच्या तोंडाला पाणी सुटतंय.
आणि चाबी दे.
थोडा डायरेक्ट मास्टर असं.
बिया बेका
पन्ने हातात घालणार.
बिया दे दे पोहन रोटेले.
कालू बाबांच्या काळ्या बिया.
अरे हे वाटत यार.
ये हमारा चैलेंज है भाई, हम एक मिनट में खाने वाले सब.
ऐकले का मला?
कॉपी करायची नाही, खोटं बोलायचं नाही.
तर आम्ही आता या पायथ्यावर उतरून जातोय. खाली धबधब्याची लोकेशन आहे, तर तिथं आम्ही जाऊ आता. तिथं गाडी पार्किंग केली, 20 रुपये तिकीट आहे इथलं. तर चल. राडा होणार, पोरं नाही ऐकणार. मोबाईल नको पडायला, आपण पडले चालेल. थांब थांब. टाणा. तर मित्रांनो, एकदम ऍडव्हेंचरस अनुभव येत आहे आम्हाला. पाय थरथर करताय आमचे, पाय राहून उतरीसन. फायनली आम्ही धबधब्यावरती आलो. या!
हा धुंदगार वारा, हा कोवळा शहारा, उजळून रंग आले स्वच्छंद प्रीतीचे.
चिंब भिजलेले रूप सजलेले बरसुनी आले.
धबधबा अतिशय सुंदर आहे मित्रांनो. तर आम्हाला तिथं वरती जायचंय. आता इकडून आम्हाला इथं जायचंय. चला आमच्यासोबत. खूपच भारी अनुभव आला मित्रांनो. डायरेक्ट जिवंतपणे स्वर्गाचे अनुभव आलेले आहे. दोन तीन दार पडताना वाचले आम्ही, तरी वरती येऊन गेले. बाकीचे लोक तुम्ही बघू शकता खाली.
तरी आम्हाला अजून वरती जायची इच्छा बाकी आहे, पण तुम्ही आमच्या ब्लॉग मध्ये म्हणून राहा. आम्ही जिवंत राहिले तर ब्लॉग येईन, नाही राहिले तर ब्लॉग येणार नाही. Watching continue.
म्हणून राहा,
बघून राहा, म्हणून राहा. निसर्गाचा वस्तूचा आनंद घेताना ते पहा मित्रांनो, ते मुलं किती वरती आहे.
लाईफचा खरी मजा घेत आहे, पण जर एकदाचा पाय सटकला ना तर लाईफचा पुरा मजा चालला जाईल डायरेक्ट.
इथे आमचा ब्लॉग समाप्त होतोय. आम्ही सुखरूप घरी पोहोचले. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
बाय.